महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शिर्डी देवस्थान संस्थेच्या दोघांची सोमवारी हत्या करण्यात आली होती. ही घटना ताजी असतानाच आता शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील पहिलवान बाबा मंदिरातील एका सेवेकराची हत्या करण्यात आल्याचं उघड झालंय. हे सेवेकरी गेल्या आठवड्याभरापासून बेपत्ता होते. अखेर त्यांचा मृतदेह सापडलाय. त्यांचं मुंडकं हे मंदिराशेजारी तर धड जवळील विहिरीत सापडलंय. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथील पहिलवान वस्तीवर पहिलवान बाबा मंदिर आहे. येथे गेल्या 15 वर्षांपासून सेवेकरी म्हणून काम करणारे नामदेव दहातोंडे यांची हत्या करण्यात आली आहे. नामदेव दहातोंडे हे गेल्या आठवड्याभरापासून बेपत्ता होते. त्यांचा मृतदेह हा सोमवारी मंदिराशेजारच्या विहिरीत आढळला. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून त्यांची हत्या नेमकी का करण्यात आली याबाबत तपास सुरू करण्यात आलाय. नामदेव दहातोंडे हे बोधेगाव येथील पैलवान बाबा मंदिरात सेवेकरी होते. ते गेल्या 15 वर्षांपासून मंदिरात साफसफाई आणि देखभालीचं काम करत होते. ते गेल्या 26 जानेवारीपासून बेपत्ता होते. या प्रकरणी मंदिराचे पुजारी एकनाथ घोरतळे यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. दरम्यान पोलीस त्यांचा शोध घेत असताना मंदिराशेजारी सडलेल्या मृतदेहाचा वास येत होता. त्यामुळे ही बाब पोलिसांना सांगण्यात आली. पोलिसांनी परिसराचा शोध घेतला असता त्या ठिकाणी दहातोंडे यांचा धड नसलेले मुंडके सापडले. त्यानंतर पोलिसांनी या परिसरात कसून तपासणी केली. यावेळी मंदिरापासून काही अंतरावरील एका विहिरीतून देखील वास येत असल्यानं त्यांनी या विहिरीची तपासणी केली. त्यावेळी विहिरीत त्यांचं धड सापडलं. या विहिरीत त्यांचं धड अर्धवट पुरलेल्या अवस्थेत होते. त्यांची हत्या नेमकी का करण्यात आली या प्रश्नाचं उत्तर पोलिसांना मिळालं नाही. पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. या घटनेमुळे गावात दहशतीचं वातावरण आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून ही हत्या का केली असावी असा प्रश्न ग्रामस्थांना पडलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.